राम राम मंडळी, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, पुन्हा आज एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर मी आज तुमच्यासमोर एक अभंग गात आहे. मी स्वतः पेटी हार्मोनियम वाजवतो. तर माझ्या आवाजात मी एक सुंदरसा अभंग तुमच्यासमोर सादर करीत आहे. तर अभंगाचं नाव आहे रंग आना हो रंगनी. चला तर मित्रांनो, आता अभंगाला सुरुवात करूया. रंग हो रंग आना हो रंगनी, रंग आना हो रंगनी, रंगनी देवया हो या कीर्तनी, कीर्तनी देवया हो या कीर्तनी, कीर्तनी देवया हो या कीर्तनी. रंग आना हो रंगनी, रंग आना हो रंगनी, रंगनी देवया हो या कीर्तनी, कीर्तनी देवया हो या कीर्तनी. आम्ही भोळे भाडे जना, आम्ही भोळे भाडे जना, करो मिळोनी स्मरण, करो मिळोनी स्मरण. रंग आना हो रंगनी, रंग आना हो रंगनी, रंगनी देवया हो या कीर्तनी, कीर्तनी देवया हो या कीर्तनी. काय पाहिजे जेते आणा, काय पाहिजे जेते आणा, याद राखी नारायणा, याद राखी नारायणा. रंग आना हो रंगनी, रंग आना हो रंगनी, रंगनी देवया.
होया कीर्तनी, कीर्तनी देवया होया कीर्तनी. तुका म्हणे नका पाहू, तुका म्हणे नका पाहू, गुणदोषी आम्हा देऊ, गुणदोषी आम्हा देऊ. रंग आना हो रंगनी, रंग आना हो रंगनी, रंगनी देवया होया कीर्तनी, कीर्तनी देवया होया कीर्तनी. तर मित्रांनो, मी स्वतः हार्मोनियम वाजवतो, gavkadilbhajanmanlal. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावाकडील भजन abhang तुमच्यासमोर सादर केला आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, मी गावाकडे स्वतःच हार्मोनियम शिकलेला आहे, मी स्वतःच वाजवलेला आहे. तर मित्रांनो, कुठं मी शिक्षण घेण्यासाठी गेलेलं नाही आहे, मी स्वतः घरीच हार्मोनियम शिकलेलं आहे. तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. तर कसं वाटलं abhang ते कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, साधीसुधी मराठी बोलणारा माणूस, गावाकडील मराठी ब्लॉग. तर ह्या चॅनलला मनोज मडावी
ये दवा इसका दिमाग सुन्न कर देगी और उसके बाद ये वही करेगी जो मैं इसे करने को कहूंगी.
या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देखा, हमेशा की तरह मेरा तीर
पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा, नमस्ते.
और निशाने होंगे.